नमस्कार, मी भाग्यश्री गावची चवमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण मस्त अशी एक भाजी बनविणार आहे. तर बेसन पिठापासून आपल्याला असं कधीतरी होतच बे भाजीला काहीच नसतं, पण आपल्याला मग पंचायत पडते आपण काय भाजी बनवा. मस्त अशी चमचमीत भाजी बनविणार आहे. तर तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे एकदा पहा. एक अशी वाटी भरून बेसन पीठ घेतलं आहे, दोन कांदे घेतले, तर दोन टोमॅटो घेतले, तर लसणाच्या कांड्या घेतल्या, तर कोथिंबीर घेतली, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि आपल्याला चवीनुसार लागणारं मीठ घेतलंय. सगळ्यात अगोदर कढई ठेवली चुलीवर, कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल तेल कढईमध्ये गरम करायला ठेवलंय. इकडं आपण इथं आपण हे बेसन पीठ घेतलं एक वाटी भरून, ते डब्यात घेऊ. एक लसणाची कांडी चोळून घ्यायची. हे लसूण, याच्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे एक चमचाभर. आपल्याला ठेसून घ्यायचे, आता बारीक ठेसून घ्यायचे. याच्यामध्ये तुम्ही आलं सुद्धा घालू शकता. हे असं बारीक ठेसून झालंय. हे बेसन पिठामध्ये टाकायचंय. थोडीशी हळद, एक चमचा धना पावडर, कांदा लसूण मसाला एक चमचा, अर्धा चमचा तिखट टाकलंय, आपल्या चवीपुरतं मीठ, एक पळीभर तेल टाकायचंय. पिठामध्येच असं पळीभर तेल टाकायचंय. हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. थोडंसं पाणी घालून आपल्याला हे ओलं करून घ्यायचंय पीठ. पातळ नाही करायचं आपल्याला अजिबात, कोरडं कोरडंच ठेवायचंय. हे असं पीठ तयार झालंय.
आता हे आपल्याला तळून घ्यायचंय. आपण तेल गरम झाले कसं पाहू, चांगलं गरम झालंय. ते आपल्याला थोडं थोडं बेसन पीठ तोडून टाकायचं याच्यामध्ये. त्याला आकार बिकार काहीच नाही द्यायचा, तर आपल्याला असं तळून घ्यायचंय ते. खमंग वास सुटलाय पिठाचा. एकदा असं खालवर करून घ्यायचंय. हे असं तळलंय, काढून घ्यायचंय आता. चांगलं बेसन पीठ तळलंय, मस्त तळलंय, जास्त लाल पण नाही होऊन दिलं. राहिलेलं पीठ पण असं सोडू. हे पण तळून झालंय. कढई खाली उतरून घ्यायची आता, तेल गरम आहे. आता कांदा आणि टोमॅटो कापून घेऊ. कांदा कापून झालाय तर कोथिंबीर कापून घेऊ. हे मिरच्या घेतलेल्या आहे, मिरच्या पण कापून घ्यायच्या आहे. तर टोमॅटो राहिला एवढं कापून घेऊ. टोमॅटो बारीक कापायचा आहे. आपण सगळ्या वस्तू आता कापून घेतले, तर कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर हे पण तळून घेतले. बेसन पीठ आपण कढई पण ठेवली आता चुलीवर. तर कढईमध्ये तेल टाकू, मोहरी, जिरे, हे ठेसून घेतलेला लसूण, त्याच्यामध्येच कापून घेतलेल्या मिरच्या टाकायच्या आहे. तुम्ही हिरव्या मिरच्या नाही घातल्या तरी चालेल. कापून घेतलेला कांदा, मस्त कांदा परतलाय, ते कढीपत्ता टाकू याच्यामध्ये. कढीपत्ता परतून घ्यायचा चांगला. कोथिंबीर, हळद, अर्धा चमचा धना पावडर, कांदा लसूण मसाला, अर्धा अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा लाल तिखट. चांगलं परतून घ्यायचं आहे. परतले तर मस्त सगळे मसाले परतलेत. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकू, पाणी टाकायचं याच्यामध्ये. सगळे मसाले तर दहा मिनिटं सगळं शिजून घ्यायचं आहे. मस्त भाजी शिजली सगळी. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे अजून. तळून घेतलेले वडे टाकून द्यायचे याच्यामध्ये. असंच कमी जाळावर पाच मिनिटं शिजून घ्यायचंय आता. मस्त अशी आपली भाजी तयार झाली. मस्त अशी चटपटीत आपली भाजी तयार झाली. आरावर ठेवली फक्त, एकदा पाहू शकता. एकदम सोपी आहे बनवायला, खायला पण एकदम चवदार लागती. मस्त शिजली. तुम्ही पण अशी भाजी बनवून पहा. तर अशी भाजी तुम्ही नक्की बनवून पहा आणि कमेंट करून नक्की कळवा मला की भाजी कशी झाली म्हणून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. गावची चव या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशी भाजी करून पहा, एकदम टेस्टी लागते खायला आणि आपण नडत पण नाही तर आपल्याला भाजीला काही नसल्यावर अशी तुम्ही बनवू शकता. धन्यवाद.